छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहेत. महाराष्ट्रातल्या घराघरात त्यांच्या प्रतिमेपुढे प्रत्येक माणूस रोज नतमस्तक होतो. अशा महान राजाची आज जयंती जगभरात उत्साहात साजरी केली जाते. प्रत्येक क्षेत्रातले दिग्गज लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देत आहेत, आपला आदरभाव व्यक्त करत आहेत. पण आता अशातच शुभेच्छा देताना काँग्रेसचे नेते rahul gandhi यांच्याकडून मात्र मोठी चूक झाली असल्यानं राजकीय वातावरण चांगलंच पेटलंय. स्वाभाविकच या गोष्टीमुळे महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. पण नेमकं राहुल गांधींकडून काय चूक झाली, त्यांनी वापरलेल्या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हीच चूक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून देखील झाली आहे. या चर्चेत नेमकी सत्यता आहे का, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानामुळे झालेल्या मानहानी प्रकरणात काँग्रेसचे नेते rahul gandhi यांना दिलासा मिळाला असतानाच ते पुन्हा अडचणीत येताना दिसत आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांनी एक्स मीडियावरून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पोस्ट करत असताना आदरांजली वाहण्याऐवजी श्रद्धांजली वाहिली आहे. त्यामुळे भाजपाकडून जोरदार टीका करण्यात येत आहे. आता आदरांजली आणि श्रद्धांजली हे शब्द कधी आणि कसे वापरले जातात हे समजून घेण्याआधी rahul gandhi यांनी आपल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय ते पाहू. ते पोस्टमध्ये लिहितात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना आदरपूर्वक वंदन करतो. त्यांना मी विनम्रपणे श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या धैर्यानं आणि शौर्यानं आम्हाला निर्भयतेनं आणि पूर्ण समर्पणानं आपला आवाज उठवण्याची प्रेरणा दिली. त्यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी नेहमीच प्रेरणास्त्रोत राहील, अशा आशयाची पोस्ट त्यांनी हिंदी भाषेत टाकली आहे. त्यामुळे त्यांच्यावर भाजपकडून टीका केली जात आहे. भाजपनं एक्स मीडियावर पोस्टमध्ये म्हटलं की जाणून बुजून शिवजन्मोत्सवाच्या दिवशी rahul गांधींनी छत्रपती शिवरायांना श्रद्धांजली देण्याचा विकृतपणा दाखवला आहे. महापुरुषांना फक्त राजकीय फायद्यासाठी वापर करणे ही काँग्रेसची घाणेरडी मानसिकता नेहमी जनतेसमोर उघड होते. या शिवद्रोही काँग्रेसला तमाम हिंदू बांधव कधीच माफ करणार नाही. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे आमदार अतुल भातखळकर यांनी राहुल गांधींवर टीका केली. त्यांनी एक्स या सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये म्हटलंय की ज्यांच्या खानदानाचा इतिहास मुघलांच्या आरत्या ओवाळण्याचा आहे, ज्यांच्या पंजोबांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानास्पद लिखाण केले होते, त्या राहुल गांधींना महाराजांबद्दल श्रद्धा असण्याचं काही कारण नाही. त्यामुळे जयंतीच्या दिवशी त्यांनी श्रद्धांजली अर्पण करून शिवरायांचा अपमान केला आहे. हा निव्वळ बावळटपणा नाही, नसानसात भिनलेल्या तुष्टीकरणाच्या राजकारणातून हे घडलेलं आहे. तीव्र निषेध, असं अतुल भातखळकर यांनी म्हटलंय. पण आता कोणत्याही निष्कर्षावर पोहोचण्याआधी श्रद्धांजलीचा नेमका अर्थ काय होतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. म्हणजे मराठी भाषेत श्रद्धांजलीचा अर्थ श्रद्धेने नमन करणे असा होतो. आदरणीय व्यक्तींसाठी हा शब्द वापरला जातो. मात्र आपल्याकडे जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने काही ठराविक शब्द वापरण्याची प्रथा आहे. त्यामुळं इथं rahul gandhi यांच्या ट्विटमध्ये श्रद्धांजली वापरल्यानं औचित्य भंग झालं असल्याचं बोललं जातंय. पण विशेष म्हणजे अशी चूक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील केली आहे असं बोललं जातंय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांनी इंग्रजीतून होमेज अशा शब्दाचा उल्लेख केला.
होमेज या शब्दाचा अर्थ श्रद्धांजली असतो आणि आदरांजली या शब्दासाठी ट्रिब्यूट हा इंग्रजी शब्द वापरला जातो. त्यामुळे नरेंद्र मोदींनी होमेज हा शब्द का वापरला असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. महत्त्वाचं म्हणजे अशी चूक नरेंद्र मोदी यांनी याआधीही केली असल्याचं बोललं जातंय. म्हणजे doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीच्या दिवशी त्यांनी श्रद्धांजली हा शब्द वापरला होता असं बोललं जातं. आता महापुरुषांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यात येते तर जयंतीनिमित्त आदरांजली वाहण्यात येते. ही धारणा लक्षात घेतली तर या दोन्ही नेत्यांकडून चूक झालेली असली तरी शिवरायांबद्दल त्यांनी वापरलेले शब्द बाजूला टाकता येणार नाही. त्यांचा शिवरायांचा अपमान करण्याचा हेतू असणार नाही असं देखील काही जण म्हणतायत. पण शिवप्रेमींच्या भावनांचा विचार करून त्यांनी माफी मागावी अशी मागणी होते. आता मराठीतल्या या दोन्ही शब्दावरून जे वातावरण तापताना दिसतंय त्यामागे राजकीय डाव असल्याची शक्यता असू शकते का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.